पुण्यातील मुस्लिम वकील संघटनेमार्फत काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध आणि मृत पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी जाहीर निषेध करताना भ्याड अतिरेक्यांना शोधून काढून कठोर शासन करताना प्रचलित कायद्याप्रमाणे त्यांना फासावर कसे लटकवता येईल ह्याबाबत सरकारने प्रयत्न करावे असे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी advocate Shahid Akhtar Shaikh, advocate Ibrahim Shaikh, advocate Sufiyan Shaikh, advocate Zakir Maniyar, advocate Shabir Khan, advocate Mujib Shaikh, advocate Aslam Sayyad, advocate Sikandar Shaikh, advocate Tahir Khan, advocate Sameer Shaikh, advocate Zubair Shaikh, advocate Bhau Gawade, advocate Ashraf Shaikh, advocate Faizan Shaikh, advocate Fayyaz Shaikh, advocate M M Sayyad, advocate Ahmad Sayyad, advocate Zahir Shaikh, advocate Tanveer Jahagirdar इत्यादी मुस्लिम वकील संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
पहलगाम काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा मुस्लिम वकील एकमुखाने निषेध करीत आहेत. हा जो हल्ला आहे हा भारताच्या सार्वभौमत्वावर, एकता आणि अखंडतेवर हा हल्ला आहे. त्या सर्व ताकदींचा आम्ही निषेध करतो आणि त्याच वेळे आतंकी लोकांनी जो हल्ला केला, परंतु काश्मीरच्या मुस्लिमांनी सगळ्यांना मदत केली आणि मानवतेचा खरा संदेश जो आहे त्या काश्मीर काश्मीरच्या जनतेने दिलेला आहे. आणि त्याच वेळेस सय्यद हुसेन सारख्या एका माणस एका त्या ठिकाणी काम करणाऱ्या, घोड्या चालवणाऱ्या आणि लोकांची त्या ठिकाणी यात्रेत मदत करणारा, करमणूक करण्याचं साधन त्याने उत्पन्न करून दिलेलं होतं. तर त्याने स्वतः एकट्याने या सर्व अतिरेक्यांचा विरोध केला होता. आणि म्हणून या ठिकाणी आता हे सिद्ध झालेलं आहे की जे जातीवादी पक्ष सुद्धा ज्या काही वल्गना करत होत्या त्या सगळ्या खोट्या ठरलेल्या आहेत आणि देशाची जनता आणि काश्मीरची जनता ही सार्वभौमत्व आणि एकता नाही एक अखंडतेच्या मुद्द्यावर ही एकच आहे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि या त्या जाहीर त्या हल्ल्याचा आम्ही पुन्हा एकदा मुस्लिम वकिलातर्फे जाहीर निषेध करतो.